नमस्कार मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे लहान मुलींवर आणि अतिशय निर्दयीपणे होणाऱ्या बलात्कारांच्या घटनांवर आधारित ही कविता कच्च्या कळ्या. तर मित्रांनो, ऐकूया आजची ही कविता कच्च्या कळ्या. का कोणास ठाऊक हल्ली शिकार होतात कच्च्या कळ्या फुलण्याआधीच तोडल्या जातात, कुस्करल्या जातात विकृत मानसिकतेच्या अधीन होऊन अगदी निर्दयीपणे. त्या कोमल पाकळ्यांना बागेत फुल होऊन फुलण्याआधीच, सुगंध होऊन दरवळण्याआधीच, झाडालाही कळण्याआधीच पडतात वाईट नजरा आणि पोहोचतात वाईट नजरेचे हात त्या कळ्यांपर्यंत आणि केला जातो घात आघात कच्च्या कळ्यांचा, सुंदर फुलांचा उमलण्याआधीच, फुल होऊन जगाला कळण्याआधीच, फुल होऊन जगाला कळण्याआधीच. पण मित्रांनो, अजूनही आम्ही रोखू शकलो नाही, रोखू शकलो नाही समाजातील अशा विकृत मानसिकतेला. कारण कदाचित प्रसारमाध्यमेही असतील अशा विकृत मनोवृत्तीला जबाबदार, अशा विकृत मनोवृत्तीला जबाबदार जी विकृत मानसिकतेला खतपाणी घालतात, भावना चळवणाऱ्या वेबसिरीज दाखवतात. अशा वेबसिरीजवर मर्यादा असल्या पाहिजेत. अशा विकृत मानसिकतेचे हात वेळीच छाटले गेले पाहिजेत, जेणेकरून भविष्यात अशा कच्च्या कळ्या विकृत मानसिकतेच्या शिकार होणार नाही, वासनेच्या शिकार होणार नाही. आणि कोणी तसा प्रयत्न केलाच तर त्याला कडक शासन होईल, तर त्याला कडक शासन होईल आणि कच्च्या कळ्यांचे, कळ्यारूपी मुलींचे भविष्य सुरक्षित राहील, भविष्य सुरक्षित राहील. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता बघण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, आपल्या मुलांची काळजी घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.